सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग सत्तावीस, अन्नदा रे आणि त्यांची जमीनदारी. सध्या ग्रामीण भागात सर्वत्र सरकारी भूमी निरीक्षक आलेले होते आणि त्यामुळं जमीनदार लोकांमध्ये मोठीच भीतीची लाट पसरली होती. एकमेकांच्या किंवा सरकारी जमिनी गिळंकृत करण्याचा कित्येक वर्षापासून सुरू असलेला त्यांचा उद्योग या निमित्ताने उघडकीस येणार होता. काही लोक दहा एकर जमिनीचा शेतसारा भरत होते, पण प्रत्यक्षात मात्र बारा एकर जमीन लागवडीखाली आणत होते. काहींनी एखाद्या अजगराप्रमाणे गरीब अल्पभूधारकांच्या जमिनी गिळंकृत केल्या होत्या आणि त्यांच्या गेल्या काही पिढ्या त्यावर आनंदाने जगत होत्या. पूर्वी एवढं कुणी पाहत नसे, परंतु काळ बदलला तसे कायदे बदलले. त्याचाच परिणाम म्हणून इच्छामतीच्या काठी भूमी निरीक्षकांचे तंबू पडू लागले. गावचे जमीनदार अन्नदा रे मात्र सध्या वेगळ्याच विवंचनेत होते. त्यांचा एक दूरचा नातेवाईक खूप दिवसापूर्वी पूर्वेकडील प्रांतात निघून गेला होता. त्याच्या बागेचं आणि जमिनीचं सगळं उत्पन्न अन्नदाबाबूच घेत होते. बऱ्याच वर्षापासून हेच सुरू असल्याने भूमी निरीक्षकांना हाताशी धरून त्याची सगळी जमीन, बाग आणि घर वगैरे इतर मालमत्तासुद्धा आपल्याच नावावर करून घ्यावी असा डाव त्याने आखला होता. पण कुणा विघ्न संतोषी माणसानं त्यांच्या या हेतूवर चांगलंच पाणी फिरवलं होतं. कुणीतरी त्या नातेवाईकाला सविस्तर पत्र लिहून अन्नदाबाबूंचा हा कुटील डाव कळवला होता. त्यामुळं झालं असं की त्या नातेवाईकाचा मोठा मुलगा निरेन ताबडतोब गावात दाखल झाला होता. तो अन्नदाबाबूंचा हेतू पूर्णपणे हाणून पाडणार यात शंकाच नव्हती. अन्नदा रे राहायचे तो वाडाही अगदी जुना होता. कित्येक पिढ्या तिथं एकत्रितपणे नांदल्या. त्यांचा तो दूरचा नातेवाईकही त्याच वाड्यात राहायचा. वाड्यातली त्याची खोली सर्वात सुंदर होती. साहजिकच गेल्या वीस वर्षापासून तीही अन्नदाबाबूंच्या ताब्यातच होती. त्यांचं ते आलिशान शयनगृह होतं. कायद्याचा विद्यार्थी असलेला निरेन हा आधुनिक विचारांचा शहरी मुलगा होता. त्याला झोपण्याची खोली आणि अभ्यासाची खोली निरनिराळी पाहिजे होती. त्यामुळे अन्नदाबाबूंना आपलं आलिशान शयनगृह रिकामं करावं लागलं. शिवाय जिथं त्यांच्या कागदपत्रांची म्हणजे सावकारीच्या खरेदी खतांची भली मोठी ट्रंक होती, ती खोलीही त्यांना मोकळी करावी लागली. एकंदरीत निरेन आल्यापासून त्यांच्या काळजीत चांगलीच भर पडली होती आणि वरून आता हे भूमी निरीक्षक टपकले होते. तिसऱ्या प्रहरची वेळ होती. दिवाणखान्यात आसपासचे अनेक लोक गप्पागोष्टी करीत बसले होते.
खरं तर ही त्यांची रोजची द्यूत खेळायची वेळ होती, पण आजची कामं अजून आटोपली नव्हती. अन्नदाबाबू अजूनही कर्जाऊ दिलेल्या रकमेच्या हिशेबातच मग्न होते. त्यांचा कारकून हरिहर खतावणी मांडून त्यांच्यासमोरच बसला होता. ते दोघेही एकापाठोपाठ एक असं एक एक खातं तपासत होते. मुद्दल, व्याज. व्हरांड्याशेजारीच खाली अंगणात आपल्या लहानग्या मुलासह एक शेतकरी स्त्री बसली होती. पदराच्या शेवानं तिनं आपला चेहरा झाकून घेतला होता. ते दोघं बऱ्याच वेळापासून तिथं बसले होते. शेवटची खतावणी पाहून होताच अन्नदाबाबू उठून उभे राहिले. आता बोलायला हरकत नाही ना या विचाराने मनाचा निर्धार करून ती स्त्री उठली आणि अन्नदाबाबूंसमोर येऊन उभी राहिली. नाकावर ठेवलेल्या चष्म्यावरून तिच्याकडे पाहत अन्नदाबाबू गरजले, कोण तू? आता कशाला आलीस इथं? आणखी एक पाऊल पुढे येऊन पदराला बांधलेली गाठ सोडत अगदी अजिजीनच ती स्त्री म्हणाली, खरं तर फार अवघड होतं, पण कसं तरी करून एवढे पैसे आणलेत. हे पहा, घ्या एवढे, आणि आता तरी आमच्या धान्याच्या कोठीचं दार उघडा. माझा मुलगा उपाशी आहे हो बाबूजी, कृपा करा, तेवढी कोठीची किल्ली द्या बाबूजी. अन्नदा बाबू एकदम भडकलेच. म्हणाले, हरी, ते पैसे मोजून घे आणि तिचं खातं काढ. तिच्याकडे अजून किती व्याज येणार आहे ते पहा. त्या स्त्रीनं पदराच्या गाठीत बांधून आणलेले पैसे हरिहरसमोर ठेवले. ते मोजून घेत तो म्हणाला, पाच रुपये. फक्त पाच रुपये? असू दे, ते तिच्या नावावर लिहून ठेव. आणि आता राहिलेल्या पैशांचं काय? ती स्त्री म्हणाली, आत्ता द्यायला माझ्याकडे एवढेच होते. मला रोजंदारी करावी लागली तरी चालेल, पण मी तुमचे राहिलेले सर्व पैसे चुकते करीन. म्हणूनच म्हणते, तूर्त एवढे घ्या आणि आमच्या कोठीचं दार उघडा. माझ्या लाडक्या बाळाची उपासमार मला पाहवत नाही बाबूजी. आमचं घरसुद्धा फार पडायला आले. पण ते नंतर. ती इतक्या निश्चिंतपणे बोलत होती की कोठीची किल्ली जणू तिच्या हातातच आलेली होती. पण अन्नदा रे हा काय लायकीचा माणूस आहे हे तिला अजून कळायचं होतं. तिला पुढे काहीही बोलू न देता तो कडाडला, मूर्ख कुठली, तुझं पोर उपाशी मरतंय तर त्याला मी काय करू? तुला अजून व्याजासह चाळीस रुपये फेडायला पाहिजेत आणि वरून मोठी आली आहे सांगायला, हे पाच रुपये आणलेत आणि आता चटकन जाऊन कोठीचं दार उघडून द्या. उद्धट कुठली. हे खालच्या जातीचे लोक असलेच, काही न करता सगळं फुकट मिळतं असंच त्यांना वाटतं. हे दरिद्री पाच रुपये घेऊन आली आहे आणि म्हणते कोठीचं दार उघडा. चल निघून जा इथून, आधीच उशीर झालाय, तुझ्यासाठी वाया घालवायला माझ्याकडे वेळ नाही. दिवाणखान्यात बसलेल्या अनेक जणांपैकी काही लोक त्या स्त्रीला चांगले ओळखत होते. दृष्टीनं काहीसे अधू असलेले दिनू भट्टाचार्य म्हणाले, अन्नदा कोण आहे होती ती? होय, अहो त्या तामटाची बायको. चार दिवस झाले तिचा नवरा मेलाय. तो माझे व्याजासह चाळीस रुपये देणे लागत होता, त्यामुळं तो मेला त्या दिवशी मी त्याच्या धान्याच्या कोठीला कुलूप ठोकलं आणि आता ही मूर्ख स्त्री ते कुलूप काढा म्हणून सांगायला आली आहे. ऐकलं ना, कोठीची किल्ली द्या, हे करा ते करा, माझ्या पैशाचं काय?
पायाखालची जमीन दुभंगली असता त्या स्त्रीला मुळीच आश्चर्य वाटलं नसतं. संभाव्य संकटाची जाणीव होताच भीतीने तिचा थरकाप झाला, पण तशाही स्थितीत तिने स्वतःला सावरलं. दोन पावलं पुढं जाऊन ती म्हणाली, असं म्हणू नका बाबूजी, पै पै साठवून मी तुमचे पैसे फेडीन. माझ्या बाळाच्या कमरेला सोन्याचा करदोडा होता. गेल्याच वर्षी आम्ही मोठ्या हौसेनं केला होता. तोच करदोडा सोनाराला विकून मी ते पाच रुपये आणले होते. माझ्या बाळाच्या अंगावर तेवढा एकच दागिना होता. तो विकायची माझी मुळीच इच्छा नव्हती, पण पोटासाठी करावं लागलं. दुसरा कुठलाच इलाज नव्हता बाबूजी. मनाला म्हटलं, तुमच्या आशीर्वादानं पुन्हा चांगले दिवस दिसले तर माझ्या बाळाला दुसरा करदोडा करीन. दया करा बाबूजी, तेवढी ती किल्ली. नाही म्हणजे नाही. चल निघ तू इथून. तुला काय वाटलं इथं येऊन रडलं म्हणजे पैसे फिटले? अशानं धंदा होत नाही. तुझ्यासारख्या बायकांना ते कळणारही नाही. तुझा नवरा जिवंत असता तर त्याला थोडंफार कळालं असतं. चल निघ इथून, तमाशा करू नकोस. ते पाच रुपये मी तुझ्या नावावर लिहून ठेवलेत. आता राहिलेले पैसे घेऊन ये, त्यानंतर काय करायचं ते पाहता येईल. आणि एवढं बोलून डोळ्यावरचा चष्मा काढून डबीत ठेवत अन्नदाबाबू आत निघाले. तेवढ्यात ती बिचारी विधवा स्त्री त्यांच्याकडे पाहत कळवळून रडू लागली आणि म्हणाली, असे जाऊ नका बाबूजी, निदान माझ्या मुलाकडे तरी पहा. तुम्ही असं केलं तर मी त्याला काय खायला घालू बाबूजी? त्याला घासभर अन्न देईन म्हटलं तर माझ्याकडे एक पैसा देखील नाही. आणि एकदम किंचाळून ती पुढे म्हणाली, धान्याची कोठी उघडून देणार नसाल तर निदान माझे तेवढे पाच रुपये तरी मला परत करा बाबूजी. खसकन तिच्या अंगावर ओरडत अन्नदा रे म्हणाले, तोंड बंद कर आणि चल चालती हो आधी इथून. माझ्या दारात येऊन काय म्हणून ही वटवट लावली आहेस? ते माझेच पैसे होते, पण त्याचं तुला काहीच नाही. तू फक्त एकच घेऊन बसलेली आहेस. माझ्या कोटीची किल्ली द्या, माझे पैसे परत करा. आता तूच सांग, तुझा कोणता खजिना दडलाय ग त्या दरिद्री कोटीत? किडलेल्या भाताची चार पोती, ते विकले तर किती पैसे येतील? तेवढ्याने कर्ज फिटेल का? ते पाच रुपये मी माझ्या खात्यावर जमा केले ते मी तुला सांगितलंय. मला व्याजाचा विचार करायला नको का? म्हणे माझ्या बाळाला मी आता काय खायला घालू ते मी काय सांगू? चल निघ इथून. पाहिजे असेल तर जा कोर्टात आणि कर तुझे पाच रुपये वसूल, आणि झालंच तर तुझी कोठीही उघडून घे जा. अन्नदा रे घरात गेल्यावर निर्माण झालेल्या स्तब्धतेचा भंग करीत दिनू भट्टाचार्य त्या स्त्रीला म्हणाले, अगं बहू, मी काय म्हणतो, किती दिवस झाले, काय झालं होतं? काहीच कळालं नाही म्हणून म्हटलं. गेल्या बुधवारी ते घडलं बाबा ठाकूर. त्यांनी बाजारातून मासे आणले होते. मी कांदे घालून छान भजी केली होती. नंतर त्यांना जेवायला वाढलं. अगदी व्यवस्थित जेवले हो. जेवण झाल्यावर म्हणाले की फार थंडी वाजते, माझ्या अंगावर काहीतरी टाक.
त्याप्रमाणे मी त्यांच्या अंगावर पांघरून घातलं. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे त्यांना कसं वाटते म्हणून पाहायला गेले तर ते बोलू शकत नव्हते की काही हालचाली करू शकत नव्हते. शेवटी दुपार होण्याच्या आत सगळं काही संपलं. आता माझं आणि माझ्या बाळाचं या जगात कोणीही नाही. बोलता बोलता तिचा कंठ भरून आला आणि हुंदके देऊ लागली. दीनू भट्टाचार्य यांच्याकडे विनवणी करत ती म्हणाली, माझ्यावर कृपा करा बाबा ठाकूर, फार वाईट दिवस आले हो माझ्यावर. माझ्यासाठी एक शब्द खर्च करा. माझ्या कोठीची किल्ली तेवढी मला मिळवून द्या. पै पै साठवून मी त्यांचे पैसे फेडीन, अगदी कोणत्याही परिस्थितीत. फिरायला म्हणून बाहेर गेलेला निरेन त्याचवेळी अंगणात आला. निरेनला पाहून सगळे एकदम गप्पच बसले. दीनू भट्टाचार्य म्हणाले, अरे वा निरेन, तू माळावर फिरायला गेला होतास वाटतं. छान. हे तुझ्या पूर्वजांचं आपलं साधं खेड आहे बरं. तुला आवडलं की नाही? निरेननं हसून प्रतिसाद दिला आणि तो आपल्या खोलीत निघून गेला. एकवीस ते बावीस वर्षांचा निरेन अगदी देखणा आणि व्यक्तित्व संपन्न तरुण होता. स्वभावानं काहीसा शांत आणि एकलकोंडा वाटणारा निरेन सध्या कलकत्ता विद्यापीठात कायद्याचा अभ्यास करत होता. खरं तर वडिलांनी त्याला आपला जमीन जुमला पाहायला पाठवलं होतं, परंतु त्या कामाकडे त्याचं लक्षच नव्हतं. मुळात त्यातलं फारसं त्याला काही कळतही नव्हतं. कादंबऱ्या वाचणं आणि इकडे तिकडे भटकणं त्यातच त्याचा वेळ खर्च व्हायचा. याशिवाय त्याला नेमबाजीचीही आवड होती. पाहावं तेव्हा त्याच्या खांद्याला बंदूक लटकलेली दिसे. निरेन आपल्या खोलीत शिरला तर तिथं गोकुळची बायको खाली जमिनीवर वाकून काहीतरी वेचत होती. अगदी काळजीपूर्वक तिचं ते काम चाललं होतं. त्यानं पाहिलं तर ती काचा वेचत होती. निश्चितच तिनं आपला काचेचा दिवा पेटवायचा प्रयत्न केला असणार आणि त्या प्रयत्नात हा प्रकार झाला असणार हे त्यानं ओळखलं. निरेनची चाहूल लागताच गोकुळची बायको दचकलीच आणि चोरी करताना पकडलं गेल्याप्रमाणे दीनपणे निरेनकडे पाहू लागली. काहीच घडलेलं नाही असं दाखवत निरेन म्हणाला, माझा दिवा फोडलाच वाटतं बहुदी. आता तुम्ही चांगल्या सापडलात. हा काय पुरावासुद्धा इथेच आहे. केस अगदी स्पष्ट आहे. आत्ता तुमची सुटका नाही. मी कायद्याचा विद्यार्थी आहे, विसरू नका हा. पण ते जाऊ द्या. शिक्षा म्हणून तुम्ही ताबडतोब खाली जा आणि छानपैकी एक कप चहा करून आणा. पाहूया बरं तुम्ही किती चटकन चहा करू शकता ते. थोडं थांबा, मी जरा दिवा लावतो. माझ्याकडे दुसरी काच आहे ना. काडेपेटी आणू का? ओशाळलेली बहुदी म्हणाली. अरे तुमच्याकडे काडेपेटी नव्हती तर दिवा लावायला गेलातच कशाला? बहुदीची चेष्टा करत निरेन म्हणाला. यावर गोकुळची बायकोही मनापासून हसली. तिच्या मनावरचं दडपण आता बरंच कमी झालं होतं. ती म्हणाली, काच काळी झालेली दिसली म्हणून म्हटलं पुसून ठेवावी. उचलायला गेले आणि मला नाही बाई माहिती आहे इंग्रजी वस्तू कशा असतात ते. आणि पुन्हा तेच ओशाळवणं हसत ती खाली निघून गेली. निरेनला इथं येऊन फार तर दहा बारा दिवस झाले असावेत. इतक्या दिवसात आज प्रथमच गोकुळच्या बायकोशी तो इतका मोकळेपणानं बोलत होता. शहरी राहणीची सवय असलेल्या निरेनला खेड्यात फारच कंटाळवाणं आणि एकटं वाटायचं.
इथं कोणी बोलायलाही नव्हतं. संध्याकाळी घडलेल्या त्या प्रसंगानं त्या दोघा तरुण मनांमध्ये एक अतूट असं जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं. दररोज सकाळचा आणि संध्याकाळचा चहा ही दोघांसाठी हास्यविनोदाची आणि आनंदाची जणू पर्वणीच असायची.